Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बटाट्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही बटाट्याच्या खूप साऱ्या रेसिपी पाहिल्या असतील आणि केल्या देखील असतील, पण या पद्धतीने जर एकदा बटाटा केला ना तर अगदीच सर्वच आवडीने खातील. तोंडी लावायला म्हणा किंवा मुलांच्या डब्यासाठी म्हणा, मुलांना ही रेसिपी तर फारच आवडेल, त्यामुळे नक्की एकदा करून बघा. जर डब्यासाठी मुलांना ही रेसिपी दिली ना तर एक चपाती मुले नक्कीच जास्त खातील. तर बघा, त्यासाठी इथे एक बटाटा मी घेतलेला आहे. बटाटा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे सुरुवातीला, कारण की बट बटाट्यालाही बरीचशी माती असते, त्यामुळे बटाटा स्वच्छ असा धुवून घ्या. नंतर बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर बघा, साल काढून झालेली आहे आणि बटाटा आता मी अशा गोल काचऱ्यामध्ये कट करत आहे. तुम्हाला आता वाटलं असेल की आपण बटाट्याची जी लाल भाजी करतो त्या पद्धतीने करणार आहोत का काय, पण आपण तशी भाजी नाही करणार, अगदी वेगळी भाजी करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघा, अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने मी गोल गोल आणि पातळ अशी एकसारखे बटाटा कट करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे स्लाइस करायची कटर असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही करू शकता. बटाटा कापल्यानंतर आपल्याला लगेचच पाण्यात टाकायचा आहे, नाहीतर बटाटा हा लाल पडू शकतो. त्यामुळे बघा, अशा पद्धतीने कापल्यावरती लगेचच पाण्यात टाकून घ्यायचा आहे. आता बटाटा इथे मी पाण्यातच ठेवलेला आहे. तोपर्यंत गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढईमध्ये दोन ते दीड पळी इतपत तेल घालून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तड तडतडून द्यायची आहे आणि एक चमचा यामध्ये जिरं घालून द्यायचं आहे. जिरंसुद्धा तेलामध्ये छान असं फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेला लसूण घालून घेऊया. लसूण शक्यतो चिरूनच घाला, अख्खा घालण्यापेक्षा, म्हणजे त्याचा फ्लेवर हा भाजीमध्ये छान उतरला जातो. आता हे छान परतून झालं की यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेऊया. कांदा परततोय तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, कांदा परतण्यासाठी इथे थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. अशा पद्धतीने जर मीठ टाकलं तेलामध्ये तर कांदा टोमॅटो हे लवकर परतलं जातं. तर आता ह्यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर सुके मसाल्यामध्ये आपल्याला फक्त हळदीचा वापर करायचा आहे. हळद घालून झाली की ही एक मिनिटभर तरी आपल्याला तेलावरती बारीक गॅसवरती परतवायची आहे, म्हणजे हळदीचा भाजीत वास येत नाही.
तर बघा, फोडणीला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे सुद्धा छान असं परतून घेऊया. आता यामध्ये जे बटाटा आपण पाण्यामध्ये टाकलेला तो व्यवस्थित असा निथळून भाजीमध्ये टाकून देऊया. या भाजीमध्ये कोणत्याही मिरचीचा वगैरे इथे मी वापर केलेला नाही आहे, त्यामुळे लहान मुले नक्कीच आवडीने खातील आणि वरण भातासोबतसुद्धा ही भाजी खायला छान लागते. या भाजीमध्ये आपल्याला अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो शेवटी घालणार आहोत आपण. त्याने भाजीची चव ही अजून जास्त दुप्पट होते. तर बघा, भाजी छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. या भाजीत पाणी वगैरे आपल्याला टाकायचं नाही आहे, तशीच आपल्याला ही भाजी झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. बटाट्याच्या आपण पातळ अशा स्लाइस केल्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी चार ते पाच मिनिटात बटाटा शिजला जातो. तर बघा, इथे चार ते पाच मिनटं बारीक गॅसवरती मी इथे बटाटा शिजून घेतलेला आहे. फक्त गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही, नाही तर बटाटा हा करपू शकतो जास्त. आता छान असं मिक्स करून घ्यायची आहे भाजी आपल्याला. तर इथे बघू शकता बटाटा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. तर इथे मी एक ते दीड चमचा इतपत शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. तुमच्याकडे जर कच्चा शेंगदाण्याचा कूट असेल तर तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीची चव ही अजून जास्त वाढते, त्यामुळे नक्कीच घाला. तर बघा, कूट घातल्यावरती आपल्याला असंच एक मिनिटभर भाजी परतून घ्यायची आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून टाकूया. ही भाजी तुम्ही नक्कीच करून बघा आणि डब्यासाठी अगदी झटपट आहे. तर आजची ही बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.